आपण पाहत आहात Satyadarshan News.
भाजपला झटका बसणार. देशातील सर्वच राजकीय पक्षांना आता आगामी लोकसभा निवडणुकीचे वेध लागले आहेत. भाजपसह अन्य राजकीय पक्षांकडून अशी तयारी केली जात आहे. केंद्रातील मोदी सरकारला खाली खेचण्यासाठी विरोधकांनी एकत्रित येऊन इंडिया आघाडी नावाची घोषणा केली आहे. आगामी लोकसभा निवडणुकीत मोदी विरुद्ध इंडिया आघाडी अशी लढत होण्याची शक्यता आहे. आता याच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसने मोठा निर्णय घेतला आहे. भारत जोडो यात्रेला मिळालेल्या जनतेच्या पाठिंब्यानंतर आता काँग्रेस नेते राहुल गांधी आता भारत न्याय यात्रेची तयारी करत आहेत. मणिपूर ते मुंबई अशी ही भारत न्याय यात्रा निघणार आहे. काँग्रेस पक्षाची भारत न्याय यात्रा 14 जानेवारीपासून सुरू होणार आहे. राहुल मणिपूरहून मुंबई असा प्रवास या यात्रेच्या निमित्ताने करणार आहेत. मिळालेल्या माहितीनुसार पार्टी हायकमांड व्यतिरिक्त काँग्रेसचे सर्वच नेते देखील या कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. 14 जानेवारीपासून ईशान्य भारतातील मणिपूर राज्यातून ही यात्रा सुरू होणार आहे. ही पदयात्रा 20 मार्चला मुंबईत दाखल होणार आहे. काँग्रेसच्या या नव्या घोषणेमुळे भाजपची डोकेदुखी वाढणार आहे, कारण लोकसभा निवडणुकीवेळी ही यात्रा करण्यात येत आहे. भारत जोडो यात्रेमुळे राहुल गांधी यांच्या लोकप्रियतेत मोठी वाढ झाली होती. यावेळी काँग्रेसकडून पुन्हा तसाच प्रकार करण्यात येत आहे. यामुळे भाजपची चिंता वाढली आहे.
Satyadarshan न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.